आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की आपण सगळे नॅशनल स्टार्टअप डे सेलिब्रेट करतोय आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी स्टार्टअप इंडियाची पॉलिसी घोषित केली आणि दोन हजार सोळाला आजच्या दिवशी ऑन दिस डे एकूण देशामध्ये चारशे एकाहत्तर स्टार्टअप्स होते फोर सेवन्टी वन टुडे द नंबर हॅज गॉन टू वन लॅक फिफ्टी सेवन थाउजंड आणि आताच फाल्गुनीजींनी सांगितलं की देट शी इज नॉट सॅटिस्फाइड बट आय एम हॅपी दॅट ड्यू टू गव्हर्नमेंट पॉलिसी देर इज ऍटलीस्ट वन Women director in every startup. But I totally agree with you that we should not be satisfied with just one director, and that is why we have started a campaign where we want to establish and develop and incubate women led startups wherein all the women will be spearheading the startups, and you can be the role model for such startups. पण मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्र हे आता स्टार्टअप्समध्ये सर्वाधिक महिला डिरेक्टर असलेलं राज्य देशामध्ये झालेलं आहे हे देखील एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि देशातल्या स्टार्टअप इकोसिस्टमच्या पहिल्या सात राज्यामध्ये सगळ्यात पहिल्या क्रमांकाचं राज्य हे महाराष्ट्र आहे ही, ही देखील आपल्या सगळ्यांकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज आपण एका नवीन जगामध्ये आहोत असं म्हणतात की नथिंग कॅन स्टॉप द आयडिया हुस टाईम हॅज कम अँड आय वूड से दॅट एव्हरी स्टार्टअप इज अन आयडिया हुस टाईम हॅज कम इट रिक्वायर्स प्रॉपर इन्क्युबेशन वन्स इन्क्युबेटेड अँड ब्रॉड टू अ लेवल वेअर इट इज कमर्शियली मार्केटेबल इट बिकम्स अ सक्सेसफुल स्टार्टअप आणि अशा आयडियाज खूप मोठ्या प्रमाणात आपल्या यंग माइंड्सच्या डोक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आय वुड ऑल्सो लाईक टू शेअर अ व्हेरी गुड न्यूज अंटील नाव Maharashtra was number one in terms of number of startups. We hosted 25,000 odd startups in the country. But in the recent report published by the Government of India, it is not just number one state by number, but it is number one state by investment and value as well. So that makes Maharashtra the startup capital. So I was always saying that the startup capital is not Bangalore. Yes, they have done very well, and I must congratulate them. But the startup capital of India is none other than Maharashtra. It's Mumbai, it's Pune, it's Nagpur, it's Nachik, it's Chhatrapati Sambhaji Nagar. And I must tell you, that in just one year, the increase in investment in the startups in Maharashtra is 154%, which is a record. And I think with this speed, today, India is the third largest startup ecosystem. We aim to become the first in the world and to become first in the world. I think we require this speed of investment and much more.